एक माजी मुख्यमंत्री राहिलेली व्यक्ती पान खात त्या ठिकाणी गेलेले पाहायला या ठिकाणी मिळते. निश्चितच ह्याच्यामध्येही त्यांनी थोडंसं संवेदनशीलता पाळायला पाहिजे होती. आज नांदेडमधील खोब्रागडे नगर येथे BOT तत्वावर एका जागेचं बांधकाम सुरू असताना त्यांनी जो बांधकामासाठी खड्डा केला होता, त्या खड्ड्याला लगत असलेलं एक घर त्या ठिकाणी पडलेलं आहे. अत्यंत संवेदनशील घटना ही घडलेली आहे. खरं तर नांदेडमध्ये अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात बांधकाम होत आहेत. महापालिकेनं या बांधकामाकडे लक्ष देणं जरुरी होतं. बांधकाम व व्यवसायानं याच्यामध्ये दक्षता घ्यायला पाहिजे होती, पण ती घेतलेली दिसत नाही आहे. खरं तर अनेक नियम तोडून नांदेडमध्ये बांधकाम होताना दिसत आहेत. बांधकामामध्ये आणि त्या घरामध्ये त्या नगरामधल्या नागरिकांची मागणी होती की एक रस्ता असावा, पण त्या बांधकाम व्यावसायिकाने तर रस्ताही त्या ठिकाणी ठेवलेला दिसत नाही आहे. आणि आपले माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि निवांत पान खात खात त्या ठिकाणी संवेदनशील घटना घडली असताना पान खात खात फिरून पाहणी करून आल्याचं आपल्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. एवढी संवेदनशील घटना घडली असताना सुद्धा एक माजी मुख्यमंत्री राहिलेली व्यक्ती पान खात त्या ठिकाणी गेलेले पाहायला या ठिकाणी मिळते. निश्चितच ह्याच्यामध्येही त्यांनी थोडंसं संवेदनशीलता पाळायला पाहिजे होती असं मला वाटतं.
इथलं सांगायला बुवा, आम्ही तिथलेच आहे. आज आम्ही सगळे मरून गेलो असतो. तीन घरचे लोक सगळे गेले होते खड्ड्यामध्ये. काय करणार सांगा तुम्ही आता नंतर? हा? 2 महिने उपोषण केले आम्ही. काय की नाही तर? सगळे नगरपालिका सगळे लोक.